मुंबईमध्ये WAVES 2025 जागतिक परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये 1 मे रोजी उद्घाटन होणार आहे. प्रसारमाध्यमांसाठी हा महाकुंभ ठरणार आहे. देशातील माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राच्या इतिहासातील सुवर्णक्षण ठरणाऱ्या WAVES 2025 या जागतिक परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 1 मे रोजी जिओ वर्ल्ड सेंटर मुंबई येथे उद्घाटन होईल. जागतिक परिषदेला माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
जैसे आज वर्ल्ड इकोनॉमिक फोरम ये डावोस में होता है, फिल्म फेस्टिवल कांस में होता है, ऐसी जो प्रॉपर्टीज है उसी स्तर का या उससे भी बड़ा ये आयोजन आज भारत सरकार ने मुंबई में किया है। तो मैं महाराष्ट्र सरकार की ओर से भारत सरकार को आश्वस्त करता हूं कि इसकी सफलता में हम कोई कसर नहीं छोड़ेंगे।
या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब उपस्थित राहणार आहेत आणि नुसते उपस्थित राहणार नाहीत तर संपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम हा त्यांचा मुंबईमध्ये आहे आणि या सगळ्या 4 दिवसाच्या कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी आज मी बैठकीचं आयोजन केलं होतं. हा कार्यक्रम मुंबईमध्ये घेण्याचं कारण एवढंच आहे की मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाची सिटी आहे, शहर आहे.
या परिषदेवर बॉलिवूडमधून प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या पाहूयात.
मैं कहता हूं कि सिनेमा सिर्फ एक कहानी नहीं, एक एहसास है जो दिल तक जाए, जो यादों में रहे, ये दुनिया को जोड़ दे। World Audio Visual and Entertainment Summit, WAVES, is the next chapter of that journey.
I have seen cinema evolve across generations from tradition to technology. WAVES brings all of it together on one global stage for the world to witness. See you at World Audio Visual Entertainment Summit WAVES 2025 in Mumbai.
जब बॉलीवुड का रोमांस, साउथ का एक्शन और पंजाब का स्वैग मिलेगा तो दुनिया हिल जाएगी। World Audio Visual and Entertainment Summit. WAVES is the blockbuster India deserves. If we had this platform years ago, imagine how far we'd be today. But हमारी कहानी अभी लिखी जा रही है, क्योंकि Picture अभी बाकी है मेरे दोस्त.
World Audio Visual and Entertainment Summit WAVES is the launch pad for Indian cinema to truly go global.
हमारे भारत की कहानियां दुनिया को हिलाने की ताकत रखती है, but it is time now that the whole world knows about it. India is the largest producer of films in the world. हम करीबन न करीबन 35 भाषाओं में कंटेंट बनाते हैं. Our audio visual content, our media landscape, our entertainment capabilities have the power to shake the world. And a milestone step in this direction is about to be taken. So guys, तैयार हो जाइए World Audio Visual Entertainment Summit के लिए, WAVES 2025.
As many of you would know, I came from Mogalthur, a small village in Andhra Pradesh, with big hopes. My journey of cinema began with a small plain college. No lights, no fame, just a dream in my heart. That was my first step, and WAVES feels like that beginning. It is the first step for many of you, a platform where dreams take flight, where talent meets opportunity. You may not know it now, but this could be a turning point in your life.